नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उद्घाटनानिमित्त काढण्यात आलेल्या ग्रंथदिंडीनं माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील मायदेशातील शिळा, मराठी भाषेचा वारसा पुढं नेऊया हा संदेश दिला. ढोल ताशाच्या गजरामध्ये मराठमोळ्या वेशभूषेत मराठी संस्कृतीचं दर्शन यावेळी सोलापूरकरांना घडलं. सोलापूर महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं 20 जानेवारी ते 30 जानेवारी 2025 पर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या पंधरवड्याच्या उद्घाटनपूर्वी सायंकाळी सोलापूर महानगरपालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकापर्यंत ग्रंथदिंडी उत्साहात काढण्यात आली. प्रारंभी महापालिकेमध्ये ग्रंथपूजन करण्यात आलं. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते या ग्रंथदिंडीचा शुभारंभ करण्यात आला. या पालखीमध्ये भारतीय संविधान, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता आदी ग्रंथ ठेवण्यात आले होते. सुरुवातीला अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी आपल्या खांद्यावर ही ग्रंथ पालखी घेतली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.